Global Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयात 18 कोटी 14 लाख रुपये कार्डियाक कॅथलॅब युनिटचे लोकार्पण. अहिल्यानगर येथील जिल्हा रुग्णालयात 18 कोटी 14 लाख रुपये खर्चून उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक कार्डियाक कॅथलॅब युनिटचा लोकार्पण सोहळा पार पडणार. या कार्यक्रमासाठी जलसंपदा मंत्री आणि अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री माना डॉक्टर राधाकृष्णजी विखे पाटील उपस्थित होणार आहे. या युनिटमुळे जिल्ह्यातील हृदयविकाराच्या रुग्णांना अद्ययावत उपचार मिळण्यास मदत होणार आहे. या सोहळ्याला विधानसभा सदस्य मा. आ. संग्राम भैया जगताप आणि पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन मा. डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचीही उपस्थिती आहे. लोकार्पण सोहळा शनिवार 1 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हा रुग्णालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात येणार आहे.